नमस्कार. मराठी सृष्टी गाजवणाऱ्या ashok saraf यांची वेगळी ओळख करून देण्याची गरज नाही. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक सुपरहिट चित्रपटात काम करून सिनेविश्वात आपले एक मोठे नाव कमावले आहे. मात्र एका गाण्याच्या शूटिंग दरम्यान त्यांचा मोठा अपघात झाला ही बातमी अनेक जणांना माहिती नाही. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो गाणं व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, शंभरहून अधिक हिंदी व मराठी चित्रपटात काम करणारी ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी नुकतंच दिलेल्या एका मुलाखतीत धक्कादायक खुलासा केला आहे. नुकत्याच त्या बिग बॉस मराठी पाच या सीझनमध्ये देखील झळकल्या होत्या. एका मुलाखतीत त्यांना दाखवल्या जाणाऱ्या गाण्याची आठवण करून द्यायची होती. त्यांना जेव्हा बोंबाबोंब या चित्रपटातील स्क्रीनशॉट दाखवण्यात आला तेव्हा त्या चित्रपटातील आठवण सांगताना म्हणाल्या, सगळीकडे बोंबाबोंब या चित्रपटातील न सांगताच आज हे कळे मला हे अशोक आणि माझं चर्चित गाणं आहे. हे सुपर डुपर हिट गाणं झालं होतं. या गाण्यात अशोक थोडासा ताठ उभा आहे आणि याचं कारण म्हणजेच तो एका गंभीर अपघातातून बाहेर आला होता. ashok saraf यांचा खूप मोठा गंभीर अपघात झाला असून त्यात तो थोडक्यात मरता मरता वाचला होता. त्यानंतर न सांगताच आज हे कळे मला अशोकने केलेले हे पहिले गाणं अशी आठवण त्यांनी सांगितलेली आहे. तर तुम्हाला मराठी चित्रपटसृष्टीतील ashok saraf आणि वर्षा उसगावकर यांची जोडी आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा.